नमस्कार मित्रांनो, चला तर आपण आज बेरीज पाहणार आहोत. तर इथं पहिला आहे प्रश्न 444 प्लस 555. तर आपण ह्याची बेरीज करू. जर आपल्याला आडवं येत नसेल तर आपण उभा पण करू शकत आहोत. आपण उभी करून बघूयात आता. 444 प्लस 555. आता आपण ही बघूयात ह्याची बेरीज. 4 5 9 होते, तर आपण इथं 9 लिहूयात. ह्याची पण सेमच होती आणि याची पण सेमच होणार, कारण की आपण बघितलं तर ही 4 आणि ही 5 झाले. 1 2 3 4 5 6 7 8 9. म्हणून आपण जर सेम आले तर पहिल्यांदा आपण हाताची बेरीज करून बघायची आणि जर सेम आलं तर तीच लिहायचं पुढे पण. आता आपलं आलं इथं उत्तर 999. आता ह्या खालची बघूया दुसरी, 225 प्लस 175. आता आपण ह्याची पण उभीच करून बघूया. 225 प्लस 175. आता आता माहितीये 5 आणि 5 10 असतात, म्हणून आपण इथं 0 टाकायचं आणि इथं हातचा टाकायचा. आता आपण 2 आणि 7 बघूयात. 2 आणि 7 का? आता 2 1 2 3 4 5 6 7 आपलं आलं उत्तर इथं 9. पण 9 लिहायचं का आपण? नाही, 10 येतं, कारण की एक आपला वरचा हातचा आहे, म्हणून इथं पण 0 देऊन इथं एक वर आणायचं. आता इथं आपण बघूयात. आता ही आहे 1, 1, 2 आणि 1 असते 3, 3 मध्ये हातचा टाकल्यावर होते 4. आपलं पण आलं इथं उत्तर 400. तर आजचा आपला बेरीजचा टॉपिक शिकलो आहोत. तुम्ही पण हे नक्की वहीमध्ये लिहून घ्या. बाय.